त्रिपुरारी पौर्णिमेच्या मंगलमय मुहूर्तावर चाैैल येथील श्री रामेश्वर मंदिरात यंदा भव्य दीपोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने मंदिरात आकर्षक एलईडी दिव्यांची विद्युत रोषणाई करण्यात आली होती. विद्युत दिव्यांच्या विविध रंगांच्या प्रकाशाने संपूर्ण मंदिर आणि मंदिर परिसर अक्षरशः उजळून निघाला होता. मंदिरासमोर असलेल्या पुष्करणीत या विद्युत रोषणाईचे पडणारे प्रतिबिंब अधिकच खुलून दिसत होते, ज्यामुळे या नयनरम्य सोहळ्याची शोभा द्विगुणित झाली होती. यावेळी शोभेच्या फटाक्यांची आतषबाजी देखील करण्यात आली, ज्याचा नागरिकांनी मनमुराद आनंद घेतला. दिव्यांचा हा सोहळा डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी परिसरातील नागरिक, पर्यटक आणि भाविक यांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. त्रिपुरारी पौर्णिमेला दिव्यांची आरस करून देवदिवाळी साजरी केली जाते. या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे, कारण याच दिवशी भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या शक्तिशाली राक्षसाचा वध केला होता. देवदिवाळीतला हा दिवस याच विजयाच्या आनंद प्रित्यर्थ त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून साजरा होतो. चाैैल येथील श्री रामेश्वर मंदिरातील हा दीपोत्सव रामेश्वर मित्र मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता.